विनापरवाना पिस्तूल बाळगण्याप्रकरणी एकास जामीन मंजूर. ॲडव्होकेट प्रदीप माकणे. विनापरवाना गावठी बनावटीचे पिस्तूल व जिवंत काडतुसे बाळगण्याप्रकरणी जोकर उर्फ अजय सुरेश भिलुगडे, राहणार मोरेवाडी, कोल्हापूर याच्यावर दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी करवीर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यात आरोपी अजय भिलुगडे यास पोलिसांनी दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी अटक केली होती. त्यानंतर आरोपीस करवीर पोलिसांनी कोल्हापूर येथील न्यायालयात हजर केले होते. परंतु आरोपीवर विनापरवाना गावठी बनावटीचे पिस्तूल बाळगणे, जिवंत पिस्तुलाचे राऊंड बाळगणे, पिस्तुलाची निर्मिती करणे व विक्री करणे, ट्रान्सपोर्ट करणे अशा प्रकारचे आरोप असल्याचे पोलिसांनी निदर्शनास आणून दिल्याने त्यावेळी न्यायालयाने आरोपीस न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले होते. आरोपी अजय भिलुगडे यास न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश झाल्यानंतर आरोपीच्या वकिलांनी जामीन मिळण्यासाठी आरोपीविरुद्ध दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर देखील यापूर्वी दोन वेळा माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश सो कोल्हापूर यांचे कोर्टात जामीनसाठी अर्ज केला होता. मात्र आरोपीवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याचे पाहून आरोपीस न्यायालयीन कोठडीत ठेवून मूळ केस चालवून घ्यावी असे कारण देऊन आरोपीची जामिनाची मागणी माननीय न्यायालयाने फेटाळली होती. त्यानंतर आरोपी अजय भिलुगडे याने सदर प्रकरणी केस चालवण्यासाठी ॲडव्होकेट प्रदीप महादेव माखणे, राहणार येळगुड यांची नेमणूक केली. ॲडव्होकेट माखणे यांनी आरोपीच्या वतीने पुन्हा तिसऱ्यांदा सदर केसमध्ये जामिनासाठी माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश सो कोल्हापूर यांच्या न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला. या गुन्ह्यामध्ये आरोपीविरुद्ध पोलिसांनी ठेवलेले आरोप आणि त्यानुसार दाखल केलेले दोषारोपपत्र व दोषारोपपत्रातील अनेक त्रुटी व त्यामधील दाखवलेला आरोपीचा रोल, आरोपीवर लावलेली चुकीची कलमे अशा अनेक प्रकारचा तंतोतंत युक्तिवाद करून आरोपीची कायदेशीर बाजू ॲडव्होकेट प्रदीप माखणे यांनी न्यायालयासमोर मांडली होती. ॲडव्होकेट माखणे यांचा युक्तिवाद ग्राह्य मानून आरोपी जोकर उर्फ अजय भिलुगडे यास न्यायालयाने जामिनावर मुक्त करण्याचे आदेश दिले. या कामी ॲडव्होकेट प्रदीप माकणे यांना इचलकरंजीतील senior advocate D M Latke यांचे मार्गदर्शन लाभले, तर ॲडव्होकेट प्रदीप पुजारी, ॲडव्होकेट अभिजित कांबळे, ॲडव्होकेट प्रवीण हंडे यांचे सहाय्य लाभले. Vasundhara Shakti News साठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.